तर तुमचा फायनल कॉर्पस साधारण 20 ते 25 लाख रुपये कमी होईल. Mutual Fund म्हणजे नक्की काय? लोकांच्या मनात Mutual Fund म्हटलं की लगेच एक गोष्ट डोक्यात येते, SIP सुरू करा, 15 वर्षांनी करोडपती व्हाल. पण खरी गोष्ट वेगळी आहे. Mutual Fund म्हणजे असा फंड जिथे लाखो लोक गुंतवणूकदारांचे पैसे एकत्र जातात आणि तज्ज्ञ फंड मॅनेजर ते पैसे वेगवेगळ्या शेअर्स, बॉन्ड्स किंवा इतर फायनान्शियल इन्स्ट्रुमेंटमध्ये गुंतवतात. पण इथे एक रियालिटी आहे, Mutual Fund कधीही रिस्क फ्री राहत नाही. तुम्हाला आठवतं का, 2020मध्ये कोविड क्रॅश आला होता? लाखो SIP इन्व्हेस्टर्सचे पोर्टफोलिओ 30 ते 40% डाऊन गेले होते. Mutual Fund सुरक्षित आहे असं लोकांना सांगितलं जाते, पण शॉर्ट टर्ममध्ये नुकसान होऊ शकते हे कोणी सांगत नाही. त्यामुळे म्युच्युअल फंडमध्ये फिक्स डिपॉझिट आणि जास्त परतावा असा सोपा इक्वेशन नाही आहे. हे खरं तर स्टॉक मार्केटच्याच इनडायरेक्ट मार्ग आहे. रिस्क कमी होतो, पण रिस्क संपत नाही. नंबर 2, फंड मॅनेजरचे जादू. फंड मॅनेजर खरंच जादूगर आहेत का? आपल्याला सतत सांगितलं जाते की म्युच्युअल फंडमध्ये तज्ज्ञ लोक पैसे मॅनेज करतात, पण खरंच ते नेहमी आउट परफॉर्म करतात का? नाही. डेटा बघितला तर भारतात 80%पेक्षा जास्त actively managed mutual fund long टर्ममध्ये इंडेक्सपेक्षा पण कमी परफॉर्म करतात. म्हणजे जर तुम्ही निफ्टी 50चा इंडेक्स घेतला तर तुमचा परतावा लॉंग टर्ममध्ये जास्त असण्याची शक्यता आहे रॅदर दॅन Mutual Fund. उदाहरण, 2010 ते 20च्या दरम्यान निफ्टी 50ने सरासरी 10 ते 11% रिटर्न दिला, पण त्याच काळात बरेच ॲक्टिव्हली मॅनेज फंड्स 8 ते 9%वरच थांबले. फंड मॅनेजरचे सॅलरी आणि फंड मॅनेजमेंटचे चार्जेस तुम्हीच भरता, पण त्याचा फायदा हमखास मिळेल याची खात्री नसते. खरी रियालिटी अशी आहे की Mutual Fund म्हणजे तज्ज्ञांनी मॅनेज केलेला जुगाड नाही, तर एक व्यवस्थित सिस्टम आहे. पण तिथे मानवी चुका, ओव्हर कॉन्फिडन्स आणि चार्जेस तुमच्या रिटर्नवर परिणाम करतात. नंबर 3, एक्सपेन्स रेशो. तुम्हाला माहीत आहे का की म्युच्युअल फंडमधला सर्वात लपलेला खर्च कोणता? तो म्हणजे एक्सपेन्स रेशो, म्हणजे फंड तुमचे पैसे मॅनेज करण्यासाठी घेतलेला एक वार्षिक खर्च. हे साधारणतः 0.5 ते 2.5% असू शकते. ही दिसायला खूप छोटी अमाऊंट असते, पण जर तुम्हाला उदाहरण देऊ तर समजा तुम्ही 30 वर्षांसाठी SIP सुरू केली 10,000 रुपये प्रति महिना देऊन. एक्सपेन्स रेशो 2% आला तर तुमचा फायनल कॉर्पस साधारण 20 ते 25 लाख रुपये कमी होईल. म्हणजे म्युच्युअल फंड कंपनी तुमच्या लॉंग टर्म वेल्थच्या मोठं पोर्शन क्वाइटली खाऊन टाकतात. त्यामुळेच रियालिटी अशी आहे की हाय रिटर्न्सच्या मोहात एक्सपेन्स रेशिओवर लक्ष न दिलं तर Mutual Fund खरं तर करोडपती बनवणार नाही, तर तुम्हाला फक्त ॲव्हरेज इन्व्हेस्टर बनवून ठेवेल. Number 4, mutual fund versus direct equity. बऱ्याच जणांना प्रश्न असतो, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायची की डायरेक्ट स्टॉक्समध्ये? रियालिटी अशी आहे की जर तुम्हाला मार्केटची नॉलेज नाही, ॲनालिसिस करता येत नाही आणि डिसिप्लिन नाही, तर Mutual Fund तुमच्यासाठी योग्य आहे. पण जर तुम्हाला पेशन्स, रिसर्च स्किल आणि रिस्क सहन करण्याची कॅपॅसिटी आहे, तर डायरेक्टली इक्विटी तुम्हाला खूप जास्त रिटर्न्स देऊ शकते. उदाहरण, HDFC बँकचा शेअर 1995मध्ये 10 रुपयांचा होता.
आज जवळजवळ 1500 प्लसवर गेला आहे. जर कोणी डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट केलं असतं तर करोडपती झाला असता, पण म्युच्युअल फंडमध्ये त्याचा डायल्युटेड फायदा मिळतो. म्हणजेच Mutual Fund हा सेफ साईड वर बसणाऱ्यांसाठी आहे, डायरेक्ट इक्विटी हा धाडसी लोकांसाठी आहे. पण दोन्हीमध्ये खरं असं आहे, रिस्क कमी जास्त होऊ शकते, पण संपत नाही. इन कन्क्लुजन, Mutual Fund निवडताना चुका टाळा. Mutual Fund म्हणजे रिस्क फ्री FD नाही. पास्ट परफॉर्मन्सवर ब्लाइंड फेथ नको करा. एक्सपेन्स रेशोवर लक्ष द्या. एक्सपेन्स रेशो तुमच्या लॉंग टर्म वेल्थवर परिणाम करतो. Mutual fund versus direct equity, दोन्हीचे फायदे पण आहे, तोटे पण आहे. म्युच्युअल फंडचे खरे इक्वेशन आहे ॲव्हरेज रिटर्न, डिसेंट सेफ्टी आणि डिसिप्लिन जर पाळला तर लॉंग टर्म वेल्थ पॉसिबल आहे. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.